ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जानवळे शाळा परिसरात वृक्ष लागवड, अभिनेता ओंकार भोजने यांची प्रमुख उपस्थिती. गुहागर तालुक्यातील जानवळे ग्रामपंचायत, शिवतेज फाउंडेशन गुहागर व चिपळूण नाटक कंपनी यांच्या वतीनं जानवळे शाळा परिसर येथे विविध वृक्षांची लागवड करण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमाला सुप्रसिद्ध अभिनेता ओंकार भोजने यांच्या हस्ते वृक्ष लागवड कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गुहागर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे, चिपळूण नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल भोसले, गुहागर नगरपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्नील चव्हाण, शिवतेज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष वकील संकेत साळवी, योगेश बांडागळे, कवी राजेंद्र आरेकर, निलेश गोयथळे, गणेश धनावडे, जानवळे सरपंच जान्हवी विखारे, उपसरपंच वैभवी जानवळकर, तंटामुक्त समिती अध्यक्ष सचिन कोंडविलकर, गणेश धनावडे, मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, अजय खाडे, ग्रामपंचायत सदस्य प्रसन्न पाटील, विभावरी लांजेकर, मंगेश कोंडवेलकर, मुबीन ठाकूर, विकास मालप, शीतल जाधव, आदिती धनावडे, कृषी अधिकारी राजकुमार धायगुडे, गजेंद्र पवनीकर, शाळेचे मुख्याध्यापक कैलास शार्दूल व सर्व शिक्षकवर्ग, विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जानवळे ग्रामपंचायत व शाळा नंबर 1 च्या वतीनं सुप्रसिद्ध अभिनेते ओमकार भोजने यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन निलेश गोयथळे यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.